महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई तसेच राजर्षी शाहू महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान जवळा नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा राज्यस्तरीय जनहित समाजभूषण पुरस्कार यंदा सोनखेडचे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब खिल्लारे यांना जाहीर झालेला आहे. हा पुरस्कार त्यांना दिनांक 27 जानेवारी रोजी सोनखेड येथे होणाऱ्या ग्रामीण साहित्य संमेलनामध्ये देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी संयोजकांच्या वतीने देण्यात आलेली आहे. बाळासाहेब खिल्लारे हे गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी चळवळीचे अतिप्रभावी कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. बाळासाहेब खिल्लारे यांना हा पुरस्कार प्राप्त झाल्याने भागातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.